बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध व धिक्कार नोंदविण्यासाठी Nashik मध्ये 13 डिसेंबर रोजी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा पदाधिकारी अलीम काझी यांच्या नेतृत्वाखाली Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान घोषणाबाजी देखील करण्यात आली.
धिक्कार है, धिक्कार है, धिक्कार है।
बांगलादेशचा धिक्कार है. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे यांच्या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत.
विकी मागे फ्रेम मध्ये कॅमेरा येतो. विजय असो.
निषेधाचं कारण असं की बांगलादेशामध्ये जे हिंदू अल्पसंख्याक भाविक आहेत, म्हणजे आमचे जे देशातून जे जोडलेले आहेत त्यांच्या बाबतीत बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, म्हणजे जे मंदिरं पाडले जात आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर खुनाचे प्रकार, बलात्काराचे जे प्रकार होत आहे, याच्यामुळं अल्पसंख्याक हिंदू हा तिथं धोक्यात आलेला आहे. आज आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम भारतामध्ये एक आनंदाने खुशालीने राहतो आहोत. आज आम्ही सगळे अल्पसंख्याक जे भारतात सगळ्या योजनांचा लाभ घेत आहोत, तसेच एकामेकांना आम्ही सणामध्ये जाऊन एकामेकांना शुभेच्छा देत आहोत. तर हा प्रकार असला जो खुशालीचा जो प्रकार आहे तो बांगलादेशामध्ये असणारे जे हिंदू अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर हा होत नाहीये. याच्यावर कुठेतरी मानव अधिकाराने कुठेतरी या गोष्टीचा दखल त्यांनी घ्यायला पाहिजे. तसेच आज पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत, तसेच मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत की या बाबतीची त्यांनी दखल अंदाजी घेऊन तपासणी करून जे शेवटी माणुसकी हा धर्म बांगलादेशातल्या जे राजनैतिक लोक आहेत यांनी पण घ्यायला हवा आणि सगळ्यांसाठी जीवन कसं खुशालीने होईल हे बघावा.
या प्रसंगी भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, AB News, Nashik.